तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणला आहे तुमच्यासाठी three B H K, two B H K आणि two B H K Tandela row हाऊससुद्धा या एकाच व्हिडिओमध्ये. लोकेशन आहे आपलं आजचं कळसकर नगरचं, रासबिहारी लिंक रोडपासून अगदी जवळ, म्हणजे फक्त पाचशे मीटरच्या अंतरावर आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट, जो की आहे शिवकृपा विला, जो की कन्स्ट्रक्ट केलेला आहे शिवकृपा व्हेंचर्स बिल्डरनी. याआधी पण असे सुंदर तीन रो हाऊसचे प्रोजेक्ट सक्सेसफुली कंप्लीट केलेले आहेत आणि त्यानंतर त्यांचा आहे चौथा रो हाऊसचा प्रोजेक्ट, ज्यामध्ये आपल्याकडे कॉर्नर थ्री बी एच के आहे, जो की आहे चौदाशे square feet, middle two B H K आहे जो की बाराशे तीस स्क्वेअर फीटचा आहे आणि टंडेला टू बी एच के सुद्धा आहे जो की चौदाशे स्क्वेअर फीटचा आहे. आज आपण हा पूर्ण रो हाऊस बघणार आहोत आणि याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले तरी सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या रिपोर्टची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपल्या या प्रोजेक्टचे लोकेशन, जे की आहे कळसकर नगर. कळसकर नगर हे रासबिहारी लिंक रोड म्हणजेच mhasrul आणि रासबिहारी लिंक रोडच्या मध्यभागी आहे आणि मेन हायवेपासून फक्त पाचशे मीटरच्या अंतरावर आहे. माझ्या पाठीमागे बघताय हा टंडेला रो हाऊस आहे, two B H K row house आहे, चौदाशे स्क्वेअर फीटचा आहे. आपण पुढे बघणार आहोत, पण पहिल्यांदा आपण बघणार आहोत आपला three B H K corner row house, जो की आहे चौदाशे स्क्वेअर फीटचा. तर चला तो देखील बघूया. सर्वात प्रथम आपण थ्री बी एच के बघतोय. साईज तुम्हाला मिळते चौदाशे स्क्वेअर फीट, सत्त्याण्णव वाराच्या प्लॉटमध्ये हा एक रो हाऊस कन्स्ट्रक्ट केलेला आहे. सुरुवातीला ही आपली पार्किंग आहे. पार्किंगसाठी आपल्याला इथे थ्री बी एच चे गेट बघायला मिळतात. सुंदर गेट आहे, आपल्या कलरला प्रॉपर इल्युशनला मॅच होत आहेत. बाकी तुम्ही याचं इल्युशन देखील बघू शकता, अतिशय सुंदर इल्युशन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. सुरुवातीला आपल्या या थ्री बी एच केची स्पेशियस पार्किंग आहे. साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी बघायला मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला साडे सोळा फूट बाय साडे पंधरा फुटाची स्पेशियस पार्किंग या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. समोरच्या बाजूला आपल्याला अट्रॅक्टिव्ह टाईल्स बघायला मिळत आहेत, ज्यामुळे आपल्या पूर्ण इल्युशनची शोभा अधिकच वाढते. इथे एक विंडो आहे, इथे स्विच बोर्ड आहे, जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक व्हेकल आहे त्याच्या चार्जिंगसाठी. आणि त्यानंतर हा आपला कॉर्नर असल्यामुळे साईडला पाच फूट जागा देखील आहे. पार्किंग टाईल्स खूप सुंदर लावण्यात आलेले आहेत, मॅट फिनिशमध्ये आहेत, जबरदस्त कलर कॉम्बिनेशन जे की आपल्या इल्युशनला पुरेपूर सूट होत आहे.
बाकी या ठिकाणी आहे आपला मेन डोअर. वास्तूप्रमाणे तुम्हाला उत्तर दिशेला तुमचा हा मेन डोअर बघायला मिळतोय. या ठिकाणी आपल्याला तीस एम एम थिकनेसचा मेन डोअर बघायला मिळतो, ज्यामध्ये आपल्या इथे युरोपा कंपनीची लॉक सिस्टीम प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्यानंतर इथून पुढे तुमचा लिव्हिंग एरिया. सुरुवातीला हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज तुम्हाला बघायला मिळते सव्वा अकरा फूट बाय सोळा फूट स्पेशियस साईज आहे. बाकी तुम्हाला इथे अडीच बाय पाचची मॅट फिनिशमध्ये डबल वेट्रिफाईड टाईल्स इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपल्याला या लिव्हिंग एरियामध्ये आणि बाकीच्या रूममध्ये सुद्धा सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यामध्ये सर्व लाईट फिटिंग सुद्धा करून दिलेली आहे. आणि बाकी तुम्हाला तुमच्या या लिव्हिंग एरियामध्ये डबल साईडला विंडो बघायला मिळते, त्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन अतिशय उत्तम होईल. बाकी तुम्हाला एल्बोसची फिटिंग मिळते तुमच्या विंडोमध्ये, साईडने ग्रेनाइटची फ्रेम सुद्धा प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. बाकी तुमच्या लिव्हिंग एरियामध्ये इथे जिना आहे जो की आपल्या दोघंही बेडरूमकडे जातो. आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचा टीव्हीचा पॉईंट. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला इलेक्ट्रिक फिटिंग सर्व पॉलीकॅब आणि ग्रेट व्हाईट कंपनीची बघायला मिळणार आहे. आणि बाकी प्लंबिंग बद्दल बोलायचं झालं, या ठिकाणी तुमचं बाथरूम आहे. बाथरूममध्ये टॉयलेटमध्ये सर्व ठिकाणी तुम्हाला जॅगवरची फिटिंग बघायला मिळते. सुरुवातीला या ठिकाणी आहे आपलं फर्स्ट इंडियन टॉयलेट आणि बाथरूम. तर हे आहे तुमचं किचन. वास्तूप्रमाणे पूर्व दिशेला बघायला मिळतंय. साईज तुम्हाला बघायला मिळते सव्वा अकरा फूट बाय दहा फूट. समोरच्या बाजूला एक मोठी विंडो आहे. बाकी जर टाईल्स बघितल्या तर पूर्ण कव्हर करून दिलेल्या आहेत, म्हणजे सर्व ठिकाणी आपल्याला प्रॉपर टायलिंग इथे करून दिलेली आहे. त्यानंतर सर्व इलेक्ट्रिक स्विचेस म्हणजे आपल्याला जे किचनमध्ये गरजेचे आहे त्या ठिकाणी तुमच्या फ्रीजसाठी, मिक्सर ओव्हनसाठी आणि ते वॉटर प्युरिफायरसाठी सर्व काही इथे देण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर या बाजूला आहे आपला ड्राय एरिया. तर या ठिकाणी आहे तुमचा ड्राय एरिया, ज्या ठिकाणी आपल्याला दोन नळाचं कनेक्शन बघायला मिळतं. एक म्हणजे डायरेक्ट कॉर्पोरेशनशी कनेक्टेड आहे आणि सेकंड आपल्या टाकीशी कनेक्टेड आहे. त्यासोबत इथे आपल्याला इलेक्ट्रिक पॉईंट बघायला मिळतो जो की तुमच्या वॉशिंग मशीनसाठी असणार आहे. ते तुम्हाला वॉशिंग मशीनच्या आउटलेटसाठी पण सेपरेट पॉईंट काढून दिलेला आहे. साईडची पाच फूट जागा आहे, तर आपल्याला बॅक साईडला देखील पाच फूटची जागा बघायला मिळते, ती पण बघून घेऊ. या ठिकाणी आपल्याला पाच फूट जागेमध्ये इथे वॉटर टँक प्रोव्हाइड केलेली आहे, जी की आपल्याला अडीच हजार लिटरची ग्राउंडला बघायला मिळते. तसंच आपला एक हजार लिटरचं वॉटर स्टोरेज वरती टेरेसवर सुद्धा मिळणार आहे, जे की आपण नंतर बघूया. आता बघूया आपण आपला पहिला बेडरूम. तर चला, तर हा आहे आपला पहिला बेडरूम.
हा असणार आहे तुमचा पहिला बेडरूम, जो तुम्हाला मिळतोय सव्वा अकरा फूट बाय साडेनऊ फुटाच्या साईजमध्ये आणि त्यासोबत आपल्याला इथे लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी इथे आपल्याला दोघंही साईडला डबल विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन अतिशय उत्तम मिळतं. त्यासोबतच आपल्याला इथे डबल स्विच तुमच्या बेडजवळ सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. तर असं झालं संपूर्ण आपला हा ग्राउंडचा एरिया. तर वरती आपले दोघे बेडरूम आहेत, ते देखील बघूया. चला, या ठिकाणी आपला जिना आहे जो की वरती आपल्या दोघेही बेडरूमकडे जातो. जिन्यासाठी आपल्या साईडने एसीच्या रिंग मिळणार आहेत. त्यासोबत रायझरसाठी आणि ट्रेडसाठी इथे आपल्याला ग्रॅनाइट आणि टाईल्सचा यूज केलेला दिसत आहे. बाकी वर देखील बघूया. आता आलो आहे आपण आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोघे बेडरूम आहेत. त्यातील आपला हा फर्स्ट बेडरूम. तर हा आहे आपल्या या प्रोजेक्टचा दुसरा बेडरूम. साईज तुम्हाला बघायला मिळते सव्वा अकरा फूट बाय सव्वा तेरा फूट. त्यासोबत आपल्याला एक सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा या बेडरूम मध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी तुम्हाला या बेडरूम मध्ये समोरच्या बाजूला एक बिग साईज विंडो बघायला मिळते. त्यासोबत तुम्हाला इथे देखील डबल स्विच प्रोव्हाइड केलेली आहे. एकदम प्रीमियम प्रोजेक्ट आहे, ज्यामध्ये सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या सोयीनुसार अवेलेबल करून दिलेल्या आहे. असं झालं तुमचा बेड आणि या बेडला अटॅच आहे आपली ही बिग साईज बाल्कनी. तर ही आहे तुमची बाल्कनी. साईज तुम्हाला बघायला मिळते सव्वा अकरा फूट बाय आठ फूट. समोरच्या बाजूला आपल्याला एसीची रेलिंग मिळते सर्क्युलर शेपमध्ये आणि बाकी तुम्हाला इथे बारा एम एमचा टफन ग्लास प्रोव्हाइड केलेला आहे. टायलिंग जर बघितली तर या ठिकाणी आपल्याला चायना मोजाक करून दिलेला आहे, त्यामुळे वॉटर लिकेज संबंधित अडचण आपल्याला खाली म्हणजे आपल्या पार्किंगमध्ये होत नाही. तर असा झाला तुमचा हा सेकंड बेडरूम. आता आपण आपला थर्ड बेडरूम बघणार आहोत आणि त्यासोबत आपलं सेकंड वॉशरूम देखील बघणार आहोत. आणि या ठिकाणी आपला शेवटचा बेडरूम आणि त्याच्या आधी आपलं हे सेकंड वॉशरूम, ज्या ठिकाणी आपला वेस्टर्न कमोड आणि बाथरूम प्रोव्हाइड केलेला आहे आणि सुंदरशा टाईल्स सोबत. आणि हा तुमचा थर्ड बेडरूम. तर हा आहे आपला शेवटचा बेडरूम, तिसरा बेडरूम. साईज तुम्हाला बघायला मिळणार आहे सव्वा अकरा फूट बाय बारा फूट. आणि या बेडरूम मध्ये सुद्धा एक आकर्षक फॉल सिलिंग आणि त्यासोबत सर्व लाईट फिटिंग प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी तुम्हाला या बेडमध्ये इथे लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. इकडे एक विंडो आहे ज्यामुळे चांगला प्रकाश तुम्हाला या बेडमध्ये मिळतो आणि त्यासोबत तुम्हाला या बेडला सुद्धा अटॅच बाल्कनी मिळते. आणि ही आपल्या प्रोजेक्टची सेकंड बाल्कनी आहे. साईज तुम्हाला मिळते सहा फुटाची. बाकी इथे आपल्याला जिना मिळतोय जो की आपल्या टेरेसकडे जातोय. तर टेरेस पण बघूया, पण आधी आपला हा फ्रेंच डोर, दोघाही ठिकाणी फ्रेंच डोर आहेत. इन्फिनिटीचे फ्रेंच डोर आपल्याला दोघाही ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आता वर देखील बघूया.
आणि आता येऊन पोहोचलोय आपण आपल्या टेरेसवर. टेरेससाठी इथे आपल्याला सेम ब्रिक बॅट उभा करून दिलेला आहे आणि बाकी तुम्हाला इथे प्लास्टो कंपनीची एक हजार लिटरची वॉटर स्टोरेज इथे बघायला मिळणार आहे. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा three B H K row bungalow. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा थ्री बी एच के. याच्यामध्ये टू बी एच के पण आहेत आणि two B H K Tandela row सुद्धा अवेलेबल आहेत. सर्वात पहिले बोलूया आपण आपल्या या थ्री बी एच के बद्दल. चौदाशे स्क्वेअर फीटचा थ्री बी एच के सत्त्याण्णव वाराच्या प्लॉटमध्ये बांधलेला आहे आणि ऑल इन्क्लूड किंमत असणार आहे पासष्ट लाख रुपये. आणि त्यासोबत आपला मिडलचा टू बी एच के जो आहे तो तुम्हाला सत्तेचाळीस लाखात मिळणार आहे. त्याची साईज आहे बाराशे तीस स्क्वेअर फीट, जो की नव्वद वाराच्या प्लॉटमध्ये बांधलेला आहे. आणि त्यानंतर two B H K Tandela row house, size उत्तम आहे, चौदाशे स्क्वेअर फीट. म्हणजे जसं आपला हा थ्री बी एच के तसाच आपला तो टू बी एच के चौदाशे स्क्वेअर फीटचा मिळतोय. प्लॉट एरिया आहे नव्वद वाराचा आणि प्राइसिंग असणार आहे सत्तावन्न लाख रुपये. लोकेशन आहे आपला आजचं कळसकर नगरमध्ये, रासबिहारी mhasrul लिंक रोड पासून अगदी जवळ आहे. प्रोजेक्ट आहे आपला शिवकृपा विला. अधिक माहितीसाठी खाली नंबर दिला, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि कुठेही जाऊ नका. आता आपण आपला मिडलचा रो हाऊस आणि तो टंडेला रो हाऊस सुद्धा बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला तो देखील बघूया.